हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर कसे आहात सर्वजण? तर चला, ही आहे आपला रामनवमीचा थोडासा व्हिडिओ, जो की मी आज तुम्हाला शॉर्टमध्ये शेअर केलेला आहे. आणि रामनवमीचा नाही, हा अयोध्यामध्ये ज्यावेळेस रामलल्ला आले होते त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. तर चला, मी काही आजची रामलल्लाची पूजा वगैरे काही झालेली नाही माझ्याकडून, पण तुम्हाला एक छोटीशी झलक मी शेअर करते कशाची, तर ती आपल्या प्रतीक्षानं केलेली आहे पावभाजी. तर पावभाजी कशी केलेली आहे, सगळी डिटेल रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार होते, पण तिचा आग्रह होता नको, मला जमतंय का नाही मलाच माहीत नाही आहे, तर त्यासाठी नको. तर म्हणलं चला, तिची इच्छा नाही आहे तर नको बळजबरी करायला. तर झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवत आहे तिने कशी केलेली आहे आणि फर्स्ट टाईम केलेली आहे. तर बघा, या अगोदर तिनं काय केलेलं आहे, आता ऊन भरपूर प्रमाणामध्ये पडत आहे, तर तिने थोडासा मट्टा केलेला आहे आणि मट्टासुद्धा खूप छान झालेला आहे. पण तीसुद्धा रेसिपी ती म्हणजे शेअर करून देत नव्हती आणि तर मी ही तिच्या नकळत काढलेला हा थोडासा व्हिडिओ आहे. तर बघा किती छान करत आहे ही, म्हणजे मस्त ह्याला हे झालेलं आहे, एक जीव हे झालेला आहे. आणि इथं आपला मठ्ठासुद्धा तयार झालेला आहे. तर मठ्ठ्यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे आणि थोडासा साखर वगैरे घेतलेला आहे आणि बस, जास्तीचं काहीही टाकलेलं नाही आहे. तर थंड असल्यामुळे खूप छान लागत आहे.
प्रतीक्षानं केलेली आहे पावभाजी. एकदा हलव ना बाळा तिला.
लय गरम आहे रे.
हलव हलव, बघू दे एकदा कशी झाली तर.
लय मोठं मोठं.
आता कमी कर, कमी कर, कमी कर, <laughs> उडायला लागले.
ते व्हिडिओ मध्ये लाजायला ते बी.
तुला हलीतच ये ना बरोबर. हां, झाली, छान झाली, एकच नंबर. आता काय कर, आणि पाव पण ही ना.
मग प्लीज नको ना दाखवू, आधीच लय पोट. मला काय माहिती काय निघाले.
तर बघा, छान अशी मस्त पावभाजी झालेली आहे आणि तिने पाव वगैरे सुद्धा भाजून घेतलेले आहेत. छोट्या छोट्या हाताची मस्त आणि भन्नाट टेस्ट आहे. तर चला, तिच्या हाताला माझ्यापेक्षा चव पण खूप छान आहे. तर चला, तिनं फर्स्ट टाईम केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला मी हा थोडासा व्हिडिओ दाखवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.